तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. चारशेहून अधिक कोर्सेस, तीस पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे I T, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with A I, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
Rajuri गावातील गणेश डेअरीच्या निवडणुकीसंदर्भात आज पुन्हा एकदा आपण एका सामान्य गवळ्याशी चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार, नाव सांगाल मला तुमचं?
नमस्कार, माझं नाव संदीप गंगाराम कणसे, उंच खडक.
आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार काही वर्षांपूर्वी तुम्ही राजुरी गावातील एक जवळजवळ शंभर दीडशे गाई म्हशींचा गोठा मालक म्हणून ओळखले जाणारे तुम्ही एक अ, सभासद आहात. तसंच तुमचं कितीतरी मोठ्या पटीत दूध जात होतं राजुरी डेअरीला, परंतु ते काही कारणास्तव बंद झाले. यामागल यामागचं काही कारण आम्हाला सांगू शकाल?
कसं आहे, आता मी तसा प्रॉपर उंच खडकचा आहे. आमच्या या गावात डेअरी आहे. आमच्या गावात त्या डेअरीशी चर्चा केली होती, त्यांचंही दूध याच डेअरीला यायचं. एक सकाळी सहाशे, संध्याकाळी सहाशे, असं बाराशे हजार लिटरच्या दरम्यान त्यांचं दूध यांच्याकडेच यायचं. मग मी दुग्ध व्यावसायिक उदरनिर्वाहासाठी न करता व्यावसायिक होतो, म्हणजे मला त्यातून उत्पन्न, आर्थिक उत्पन्न किंवा व्यवसाय म्हणून मी त्या गोष्टीकडं वळालो होतो. जवळजवळ एक पंच्याऐंशी ते शंभर गायींच्या दरम्यान माझा गोठा होता. एका टायमाला चारशे लिटरच्या दरम्यान मी दूध घालायचो, म्हणजे एक आठशे लिटर मी दिवसभरात दूध घालायचो. शेअर्स माझ्या आईच्या नावावर होता आणि सगळं दूध वगैरे आईच्या नावावर असायचं. पुढे मी एच डी एफ सीचं एक प्रकरण केलं दोन लाख सतरा हजाराचं, त्याचा दहा हजार एकशे चौदा रुपये हप्ता असायचा. त्याच्याबरोबर माझे एक मित्र होते कैलास रामभाऊ जाधव, तर त्यांच्या मिसेसच्या नावावरती पण आम्ही प्रकरण केलं. त्यांच्याही गोठा होता, त्यांच्याही नावावर दूध सुरू होतं. पण नंतरला त्यांचा बंद झाला आणि माझं सुरू होतं. पण माझ्या प्रकरणाचे हप्ते त्यांच्या याच्यातून वजा केले, माझ्या याच्यातून वजा केले, त्यांच्या याच्यातून वजा केले. वारंवार त्याची नाही का ते आदरणीय म्हणजे कैलासवासी डी एम जे होते सचिव, त्यांच्याशी वारंवार चर्चा केली असता ते म्हणायचे अनिलकडे, म्हणजे अनिल डुमरे म्हणून सहसचिव होते किंवा क्लर्क होते त्यांचे, तर त्यांनी काही शेवटपर्यंत तो लाटाट दिला नाही. दुसरी गोष्ट अशी की मला दूध काढण्यासाठी जे मशीन आहे, मिल्किंग मशीन, ते मी त्यांच्याकडनं परचेस केलं डेअरीकडनं. डेअरीकडनं परचेस करताना माझ्याकडे पैसे होते, मी पन्नास हजार रुपये डेअरीला कॅश भरले आणि पंच्याण्णव हजार रुपयाचं ते मशीन होतं सह्याद्री कंपनीचं. त्याच्यानंतर ते काय व्यवस्थित चालेना म्हणून मी रिटर्न केलं. रिटर्न केल्यानंतर मला माझे पन्नास मिळणं अपेक्षित होतं. त्यांनी ते मशीन इथून नेऊन आत्ता जे विद्यमान उपसरपंच आहेत किंवा माजी सरपंच आहेत माऊली शेठ, त्यांना ते दिलं, त्यांच्याकडं बसवलं ते सेटअप आणि त्यांच्याकडनं पैसे वजा केले त्यांच्या ह्याच्यात, पण मला ते पन्नास वर्गच केले नाही. असं जवळजवळ तीन हप्त्यांचा ते दहा हजार एकशे चौदाने तीस ते एकतीस हजार रुपये आणि हे पन्नास हजार असं एकूण टोटल रकमेचा त्यांनी त्यावेळेस अपहार केला. वारंवार त्यांना म्हणजे पूर्वकल्पना दिली की बा तुम्ही त्याची डिटेल्स द्या द्या, पण त्यांनी काय त्या दिल्या नाही. आता त्याच्यानंतर वा उंच खडकचं जे दूध आपल्याकडे होतं येत होतं, यांनी म्हणजे आवटी सर त्यावेळेस चेअरमन होते, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की इकडे दूध घाला. दूध घातलं म्हणजे आपल्याच गावची डेअरी, ही पण आपलीच आहे, ती पण आपलीच आहे, असं दोन्ही गोष्टी होत्या. त्यांनी त्या त्यावेळच्या पुढाऱ्यांनी शब्द दिला, त्यावेळेस आवटी सर होते तोपर्यंत जी बोनसची रक्कम आहे ती उंच खडकच्या डेअरीला वर्ग करायची आहे. पण आवटी सरांच्या पश्चात त्यांनी सांगितलं की नाही, आता आम्ही काय आवटी सरांनी दिलेला शब्द काय कुठं कागदावर नाही आहे, आम्ही काय तो पाळू शकत नाही किंवा आम्हाला दिलेलाच माहीत नाही. हे जरी त्यावेळेस त्यांच्याबरोबर संचालक होते, मी आवटी सर चेअरमन असताना हे संचालक होते ज्यातले काही लोक, तर त्यांनी तो शब्द काय पाळला नाही. मग त्या डेअरीचं जवळजवळ एका आर्थिक वर्षात साडेतीन ते चार लाख लिटर दूध यायचं. त्या साडेतीन ते चार लाख लिटर दुधाचे जो दीड रुपयाने बोनस होता अंदाजे पाच साडेपाच लाख रुपये, त्या डेअरीचा ऑटोमॅटिकली ते नुकसान झालं. ते नुकसान डेअरीचं झालं म्हणजे गवळ्यांचं झालं, म्हणजे ते जे पाच लाख रुपये त्या आर्थिक वर्षात त्या गावाला येणार होते तर ते आले नाही त्या गवळ्यांना. मग अशा पद्धतीने जर होत गेलं तर दिवाळीला अपेक्षित असतं की बाबा बोनस आला, त्यातनं काही उदरनिर्वाहाच्या किंवा शालेय विद्यार्थ्यांच्या किंवा कुटुंबाच्या ज्या गरजा असतात त्या पूर्ण करायला दिवाळीला आनंद वाटतो माणसाला. पण ते काही पैसे आले नाही, त्याच्यामुळं त्या तेव्हापासून त्या डेअरीने दूध दुसरीकडे घालायला सुरू केलं. मी तो व्यवसाय अशा पद्धतीने जर इकडं आपली अपरातपर होऊन जर वर्षाला आपल्याला लाख दोन लाख नफा राहणार आहे, तोच जर डेअरीकडंच डेअरीच अपरातपर करून खाणार असेल तर मग मी तो व्यवसाय बंद करण्याचा निर्णय घेतला.
तुम्ही जी आता ही समस्या जी आमच्या समोर मांडली त्यामध्ये तुम्ही ज्या ज्या व्यक्तींची नावं घेतली ती राजुरी गावामध्ये सर्वात प्रख्यात व्यक्ती आहेत. मग तुम्ही तुमचं म्हणणं असं आहे का राजुरी डेअरीच्या नावाखाली या सर्व प्रख्यात व्यक्तींनी त्यांच्या त्यांच्याच खिशामध्ये सर्व मालमत्ता टाकली?
नाही, आता विषय असा आहे की तिथं जे असणारे व्यक्ती आहेत म्हणजे सचिव पदावर काम करणारे किंवा चेअरमन पदावर काम करणारे, सर्व सर्वांना ज्ञात आहे की एकदा सत्ता हातात आली की तिथला माणूस काही ॲडजस्टमेंट करू शकतो. म्हणजे समजा एकतीस जानेवारीला यांना मतदार यादी प्रकाशित करायची आहे, तीस जानेवारीला तुमच्या नावावर दोन लाख जरी थकीत असेल तीस जानेवारीला, तर ते तुमच्या नावावरचं थकीत रक्कम भरून एक फेब्रुवारीला तुमच्या नावावर परत जमा नावे करू शकतात आणि एकतीस जानेवारीला तुमचं दाखवू शकतात की यांच्या नावावर एकही रुपये थकीत नाही. अशा पद्धतीने त्यांनी त्यांच्या जवळची लोक आहेत त्यांना ॲडजस्टमेंट केलेले. म्हणजे तिथं असणारा जो माणूस आहे, जो पदावर आहे, तो तिथल्या ॲडजस्टमेंट करू शकतो. हे कुठल्याही संस्थेत तसं आहे. म्हणजे समजा आता एखादी आर्थिक संस्था आहे, त्यांच्याकडे आज कॅश आहे दोन लाख, त्याला रात्रीपुरती पाहिजे आणि उद्या सकाळी दहा वाजता तो कॅशियर म्हणून आहे तर तो उद्या सकाळी द्यायचे, त्याला कन्फर्म माहिती आहे की हे दोन लाख रुपये रात्री आपण वापरू शकतो. म्हणजे जो त्या पदावर माणूस आहे तो तिथल्या गोष्टी ॲडजस्टमेंट करू शकतो.
यावेळेस निवडणुकीसाठी दोन समोरासमोर पॅनल उभे राहिले ते, यावेळेस परिवर्तन हवं की काय?
नाही, परिवर्तन हवंच आहे, कारण अगोदरपासूनची जी लोक आहेत ते पंधरा पंधरा वीस वीस वर्ष झाले त्याच पदावर बसलेली आहेत, त्याच पदावर म्हणजे कधी व्हाईस चेअरमन कधी चेअरमन. आणि जरी ते व्हाईस चेअरमन असले तरी हे ज्या त्यांच्या जबाबदाऱ्या आहेत, म्हणजे कोण सुग्रासच्या जबाबदाऱ्या घेत आहे, कोण दूध विक्रीची घेत आहे, कोण दूध खरेदीची घेत आहे, किंवा कोण किराणाची घेत आहे, कोण मेडिकलची घेत आहे, या जबाबदाऱ्या म्हणजे तिथं आर्थिक हितसंबंध आहेच आहेत. आणि आर्थिक हितसंबंध असल्याशिवाय कोणी एवढा म्हणजे तेवढ्या प्रमाणात इन्व्हॉल्व होत नाही. आणि जर तिथं आर्थिक संबंध नाही आहेत तर तुम्ही मनमोकळ्याने तिथून बाजूला होऊ शकता पाच वर्षानंतर. जसं म्हणजे आता आम्ही यापूर्वी काही राजकीय संस्था असतील किंवा सामाजिक संस्था असतील त्यांच्या निवडणुका लढवलेल्या आहेत, पदभार घेतलेला आहे किंवा स्वीकारलेला आहे. ठीक आहे, आम्हाला आमच्या पातळीवर आमच्या कुवतीप्रमाणे आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. पण पाच वर्षानंतर आम्हाला असं वाटतं की आमच्या आम्हाला ज्यांनी मदत केली किंवा त्यावेळेस आम्हाला त्या पदापर्यंत ज्यांनी पोहोचवले, नंतरच्या काळात ते लोक तिथं असावेत आणि आम्ही त्यांच्याबरोबर काम करावं. आमचं कुठेही आर्थिक संबंध नसल्यामुळे आम्हाला ते मनमोकळ्याने वाटतंय. पण ज्याला परत परत वाटतं की आपल्याला तिथं आपणच असावं, याचा अर्थ तुम्ही आर्थिकदृष्ट्या इन्व्हॉल्व आहात आणि नसाल तर मग तुम्ही ते का सोडत नाही?
राजुरी डेअरी ही कुठेतरी गाव पातळीची संस्था न राहता खाजगी पातळीची संस्था होत चालली आहे का?
नाही, आता याच्यात असं आहे की यांची लॉकडाऊनच्या काळापासून दूध विक्रीची स्वतःची यंत्रणा होती, म्हणजे हे मुंबई, पुणे इतर शहरांमध्ये दूध विक्री करायचे. यांनी काही यांचे स्वतःचे म्हणजे डेअरीने काही कर्मचारी नेमले होते. आता ते कर्मचारी नेमताना यांनी काय क्रायटेरिया लावला त्यांचं त्यांना माहिती. म्हणजे मार्केटिंग करायचं ते त्या क्षेत्रातला अनुभव व्यक्ती हवा. अगदी तुम्हाला ग्रामीण भागात फार एम बी एवाला नसला तरी पण मार्केटिंग क्षेत्रात ज्यांनी काम केले अशी लोकं असायला पाहिजे होती. पण ते न नसल्यामुळं किंवा प्रॉपर लोकं न घेतल्यामुळं यांनी सचिव पदावर जबाबदारी घेतलेल्या माणसाला नंतर क्लर्क केलंय. म्हणजे तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये त्याला काय विचारलं किंवा काय पोस्टवर घेतलं त्याला, हाही विचार आहे. म्हणजे तुम्ही इंटरव्ह्यू घेताना काय केलं बुवा, ज्या माणसाला सचिव म्हणून घेतलंय त्यांनी परत क्लर्क, त्यांनी का काम केलं क्लर्क पदावर त्याचं त्याला माहिती. म्हणजे डिमोशन झाल्यानंतर एक वर्षभरात त्या माणसाने त्या पदावर काम करणं योग्य नाही. की आपल्याला जर सचिव म्हणून घेतलं तर आपण क्लर्क म्हणून का काम करावं, त्याचे का करतोय तो त्याचं त्याला माहिती. दुसरी गोष्ट, अशी माणसं घेताना त्यांच्याकडनं आपल्याला काहीतरी आउटपुट पाहिजे होतं. त्यांच्यावरती कोणीतरी नेमून एक मार्केटिंग मॅनेजर नेमून त्यांच्याकडून डेली बेसिसवर काम करून घेऊन दूध उत्पादनाची जी क्षमता आहे तुमची, तुम्हाला डेअरीला पस्तीस हजार लिटर संकलन येत होतं आणि तुमचं जर तीनच हजार लिटर किंवा साडेतीन हजार लिटर दूध जर विक्री होत आहे म्हणजे तुम्ही त्याच्या दहा टक्के काम करताय. तुमची क्षमता पस्तीस हजार लिटरची आहे, म्हणजे तुमच्याकडे तेवढं स्वतःचं दूध उपलब्ध आहे, तुम्हाला खरेदी करायचं नाही कुठून. गवळी स्वतः तुमच्याकडे पस्तीस हजार लिटर दूध आणून घालतात आणि तुम्ही साडेतीन हजार लिटर विकताय, म्हणजे तुम्ही दहा टक्केच काम करताय. तुम्ही साडे साडेतीन न विकताय, हे पस्तीस तर विकायलाच पाहिजे होतं कुठल्याही परिस्थितीत. प्लस दुसऱ्या डेऱ्यांचं पंधरा वीस हजार घेऊन तुमचा जो प्लॅन्ट आहे तो पन्नास हजार लिटरचा आहे, फुलफिलनी चालवायला पाहिजे होता. मग तुम्ही गवळ्याला इतर बाजारभावापेक्षा म्हणजे जे बाकीच्या संघाचं किंवा इतर बाजारभाव आहेत त्याच्यापेक्षा दोन ते तीन रुपये तुम्ही जास्त देऊ शकला असता. आजही परिस्थिती अशी आहे, खरेदी रेट तेहतीस ते चौतीस रुपये आणि विक्री रेट शेहेचाळीस रुपये, म्हणजे याच्यामध्ये तेरा रुपये. तेरा रुपयासाठी यांनी एक दुसरी संस्था घेतली की जिला खरेदीचे अधिकार म्हणजे विक्रीचे अधिकार त्यांना दिले विनयशील म्हणून. ती गावातल्याच लोकांची संस्था आहे. त्याचे दोन संचालक इकडे डेअरीत आता संचालक पदाला उभे आहे, म्हणजे डेअरीच्या निवडणुकीत उभे आहेत. म्हणजे जे खरेदीदार आहे किंवा डेअरीचा जो काय म्हणतो आर्थिक ज्याचा इन्व्होल्युशन आहे इनडायरेक्टली, तोच माणूस जर इकडं असेल तर त्याला हवे ते रेट मिळवून घेण्यासाठी तो प्रयत्न करत असेल. शेवटी तो ज्या संस्थेचा संचालक आहे आणि ती वैयक्तिक लाभाची संस्था आहे, ही गावाच्या लाभाची संस्था आहे, गवळ्यांच्या लाभाची, तो इकडचा विचार न करता तिकडचाच करणार असं आहे. आतापर्यंत जे आपण पाहिले ना ह्या सगळ्या गोष्टी, याच्यामुळं काय होत आहे की म्हणजे जे नवीन लोक आहेत त्यांना काम करायची संधी मिळेल, त्यांनाही समजेल की गावाचा कारभार यापूर्वीच्या लोकांनी कसा केला, आपण कसा करू शकतो. ठीक आहे, नवीन सगळेच नवीन आल्यानंतर काम करता येणार नाही असं काही नाही. उच्च शिक्षित लोक आहेत उभी राहणारी पण, आणि जे स्वतः दूध घालतायत, जे स्वतः काम करून दूध काढतायत त्यांना ती संस्था कशी चालवायची किंवा नावारूपाला कशी आणायची ही नक्कीच माहिती आहे. आणि जे आता विद्यमान आहेत त्यांच्यामध्ये बऱ्याच लोकांच्या नावावर दुसऱ्यांनी दूध घातलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना जी दूध काढणार काढताना काम करायची जी कळकळ आहे किंवा त्याच्याबद्दलचा जो त्रास आहे तो माहीत नाही. म्हणून परिवर्तनालाच जास्तीत जास्त लोकांनी प्राधान्य द्यावं आणि परिवर्तन पॅनलमधल्या मॅक्झिमम लोकांना त्यांनी निवडून आणावं, जेणेकरून त्यांना एक हाती सत्ता मिळेल आणि त्यांनाही काम करण्याची संधी मिळेल. अशा पद्धतीने जर घडलं किंवा तशा पद्धतीने घडण्याचा जर प्रयत्न झाला तर शंभर टक्के डेअरी पुन्हा नावारूपाला येईल.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.